पुण्यातील अपघातांची मालिका संपण्याचं नाव घेत नाहीये, काही केल्या संपत नाहीये. पोलिसांकडून प्रयत्न चालू आहेत, मात्र असं असतानाही पुण्यातले अपघात हे दिवसेंदिवस वाढताना दिसून येत आहेत. काल देखील पुण्यामध्ये दोन अशाच भयंकर अपघातांच्या घटना घडल्या. या दोन्ही घटना पोलिसांच्या बरोबर घडल्या आणि यामध्ये दोन पोलिसांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर एक पोलीस जे आहे ते गंभीर जखमी झालेत. त्यातली पहिली जी घटना होती, जी हिट अँड रनची घटना होती, त्या लोकेशनवरती मी आता उभी आहे. तुम्ही माझ्या मागे जो रस्ता पाहता, याच रस्त्यावरती खडकीतला अपघात झाला होता. खडकी बोपोडी एरिया आहे हा आणि याच रस्त्यावरती अपघात झाला. या रस्त्यावरती रात्रीच्या वेळी दोन बीट मार्शल जे आहेत ते गस्तीवरती निघालेले होते. समाधान कोळी आणि संजोग शिंदे असं या दोघांची नावं होती. हे दोघं आपल्या शाईन कंपनीची जी बाईक आहे, शाईन नावाची, त्यावरती बसून गस्तीवरती निघालेले होते आणि त्यानंतर पुढे असलेल्या संविधान चौकातून ते या बोपोडी अंडरपासच्या जवळ आले असता, जिथे तुम्हाला आता बॅरिगेटिंग केल्याचं दिसून येत आहे, त्याच ठिकाणी त्या दोघांचा अपघात झाला. मागून आलेल्या भरधाव वेगात आलेल्या स्विफ्ट डिझायर कारने त्यांना जोरदार धडक दिली आणि यामध्ये समाधान कोळी यांचा जागीच मृत्यू झाला, तर संजोग शिंदे हे गंभीर जखमी झालेले आहेत. संजोग शिंदे यांना तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आलं, त्यांच्यावरती सध्या उपचार चालू आहेत. मात्र या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले होते. मात्र समाधान शिंदे यांना रक्तस्राव इतका मोठ्या प्रमाणात झाला होता की ते जागीच मृत्यू पावले. तुम्ही आत्ताही या लोकेशनवरती पाहू शकता, गाडीच्या काचा इथे दिसतायत. जी शाईन गाडी या पोलिसांकडे होती, या गाडीचं मोठं नुकसान झालं. या गाडीच्या काचा या ठिकाणी पडलेल्या आहेत. अजूनही पोलीस तपास जो आहे तो आता चालू झालेला आहे. प्राथमिक माहिती आपल्या हाती आहे, त्यामुळे पोलीस तपासानुसार सध्या या जागेला बॅरिगेटिंग करून ठेवण्यात आलेलं आहे. ही घटना जी आहे ती रात्री जवळपास 1:30च्या सुमारास ही घटना घडली. 1:30 1:45च्या आसपास ही घटना घडली. तात्काळ 112 नंबरवरती पोलिसांना फोन करण्यात आला आणि त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पुढची जी काही प्रक्रिया आहे ती चालू केली होती. मात्र समाधान शिंदे यांना गंभीर जखम झाल्यामुळे, रक्तस्राव जास्त असल्यामुळे त्यांचा त्यातच मृत्यू झाला.
दुसरे जे पोलीस आहेत त्यांना सध्या रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे. त्यांची परिस्थिती जी आहे ती सध्या गंभीर असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र या सगळ्या प्रकरणामुळे जे पोलीस पुण्यातल्या सगळ्यांचं, पुणेकरांचं रक्षण करतात ते पोलीस सुद्धा आता कुठेच सुरक्षित नाहीयेत असा एक प्रश्न उपस्थित होतोय. हा जो ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंट झाल्यानंतर स्विफ्ट जी गाडी होती ती गाडी घेऊन चालक जो होता तो पसार झाला होता. मात्र आता चालक सुद्धा पोलिसांच्या ताब्यात आहे. ही गाडी सुद्धा पोलिसांनी जप्त केली आहे. हा चालक मुलगा जो आहे सिद्धार्थ केंगार असं त्याचं नाव आहे. केवळ 24 वर्षीय हा मुलगा आहे, बोपोडीतच राहणारा आहे आणि त्याला त्याच्या घरून ताब्यात घेण्यात आलेला आहे. प्राथमिक माहितीनुसार ही जी गाडी होती ती त्याची स्वतःची नव्हती, दुसऱ्या कोणाची तरी गाडी त्यांनी चक्क फेरफटका मारण्यासाठी तो बाहेर घेऊन पडला होता आणि त्यावेळी हा अपघात झाला. हिट अँड रनची केस आहे. अपघात झाल्यानंतर तो इथे मदतीला थांबू शकत होता, मात्र त्याने तशा कुठल्याही पद्धतीने मदत केली नाही आणि तो थेट आपल्या घराकडे निघाला आणि आज सकाळी घरून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. अपघातावेळी हा जो चालक होता त्यांनी मद्यप्राशन केलं होतं का, हा अपघात नेमका कसा घडला या संदर्भातले सगळे पुरावे शोधणं, तपास करणं सध्या पोलिसांकडून चालू आहे. याबद्दलचीच अधिकची माहिती पोलीस उपायुक्त विजयकुमार मगर यांनी दिली आहे.
खडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रात्री बीट मार्शल पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक अज्ञात वाहनाने धडक दिलेली होती. त्यामध्ये आत्तापर्यंत एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे, सिद्धार्थ उर्फ गोट्या राजू केंगार हा आपण ताब्यात घेतलेला आहे. त्याबरोबर वाहन पण आपण जप्त करण्यात आलेलं आहे, ताब्यात घेतलेलं आहे वाहनसुद्धा. सेकंड, या रात्रीच्या प्रकारामध्ये बीट मार्शल आंबेडकर चौक या ठिकाणी जात असताना त्या वाहिनीच्या ठिकाणी जो आंबेडकरचं वाहिनी आहे बघा, आपले दोन रोड आहेत आणि बोपोडी अंडरपास आहे, त्या कॉर्नरवरती अपघात झालेला आहे. ठोकर अत्यंत गंभीर स्वरूपात दिसून येते आणि त्यामध्ये आमचे कर्मचारी त्यामध्ये एक मयत झालेले आहेत, समाधान कोळी, आणि दुसरे संजोग श्याम शिंदे जखमी आहेत. त्यांना तात्काळ रुबी हॉलला आम्ही पाठवलेलं होतं. त्यांच्यावर उपचार आता ते आउट ऑफ डेंजर आहे.
मद्यप्राशन केलं होतं आरोपीने.
आरोपीच्या मद्यप्राशनाबाबत माहिती घेतलेली आहे आणि त्याला आपण ससूनला मेडिकलला तात्काळ पाठवलं, जसं ताब्यात घेतलं त्याचबरोबर पाठवण्यात आलेलं आहे.
थोडक्यात अपघात कसा झाला ते थोडं विस्तृतपणे सांगा. अपघात कसा झाला?
अपघात हा अंडरपासच्या जवळ पाठीमागच्या बाजूनं बीट मार्शलच्या व्हेकल टू व्हीलरला जोरात धडक दिल्याने अपघात झालेला दिसून येतोय आणि त्यामध्ये त्यामध्ये त्यांचा बीट मार्शलचा मृत्यू झालेला.
हा जो ड्रायव्हर होता तो दारू पिलेला होता असं काही आहे?
अद्यापपर्यंत त्याचे ससूनला आम्ही मेडिकलला पाठवलेलं आहे, जशी माहिती येईल तसं कळू.
सर, एक नेहमी प्रिलिमिनरी आपण एक्झामिनेशन करतो ड्रायव्हरची, त्याच्यामध्ये काही साईन्स दिसले?
तर ज्या तरुणाला
नाही, त्यामध्ये बराच वेळ झालेला आहे की घटना रात्री 2च्या दरम्यानची आहे आणि त्याला ताब्यात घेण्याची वेळ ही सकाळी 10च्या दरम्यानची आहे, त्याच्यामुळे आपल्याला असं सांगता येणार नाही.
ओके, करेक्ट.
जेव्हा तिथे आता मेडिकलमध्ये ब्लड रिपोर्ट सॅम्पलमध्ये जे येईल त्या पद्धतीने आपण त्यात करू.
तर ताब्यात घेतलं
सर, त्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स होती का?
अद्याप तपास चालू आहे, त्याचा राहिलेला आहे तपास, चेक करतो आम्ही.
सर, तो स्वतःहून हजर झाला का त्याला ताब्यात घेण्यात आलं?
त्याला ताब्यात घेण्यात आलं, चौकशी केली आम्ही, त्याच्यामधून त्याला ताब्यात घेतलं.
त्याच्या घरून
तो अपघातानंतर तो कुठे पळाला होता?
गाडी त्याची स्वतःची काय गाडी?
म्हणजे घरी जाऊन लपला की काय?
कुठून ताब्यात?
नाही, तो कुठे पळाला हे सांगता नाही येणार, परंतु तो आम्हाला घरून ताब्यात मिळालेला आहे.
तर ज्या गाडीचा म्हणजे ज्या गाडीने धडक दिली ती गाडी कुणाच्या मालकीची आणि हा तरुण नेमकं याचं प्रिलिमिनरी काय करतो?
गाडीचे मूळ मालकाची आमच्याकडे माहिती आहे, त्यामध्ये मुकेश अटवाल यांची ती मूळ मालकाची गाडी आहे, परंतु त्याने अजून दुसऱ्याला विकली की काय सांगता येत नाही. की रॉबिन म्हणून नाव पुढे येते, आम्ही त्यांचा शोध घेत आहोत. त्याच्या मित्राची गाडी असल्याची आत्तापर्यंत माहिती आहे आणि यांनी रात्री तो गाडी चक्कर मारायला म्हणून त्याच्याकडून घेतलेली होती आणि तो बाहेर पडलेला होता.
गाडीत इतर कोणी अजून त्याच्याबरोबर होतं का फक्त आहे?
अद्याप तपासात अजून माहिती नाही.
सर, त्याचं वय फक्त सांगा. वय किती?
आरोपीचं वय 24 वर्ष आहे.
हे दोघेही बीट मार्शल जेव्हा रात्री गस्तीवरती बाहेर पडले होते तेव्हा त्यांना मध्यरात्री शिवाजीनगरच्या भागामधल्या एका बस स्टॉपवरती एक 11 वर्षांची मुलगी जी आहे ती एकटीच बसलेली त्यांना पाहायला मिळाली. त्यानंतर त्यांनी या मुलीची संपूर्ण विचारपूस केली. ती पिंपळे सौदागर भागात राहत असल्याचं या मुलीने सांगितलं. त्याचबरोबर तिने तिच्या आई-वडिलांचा फोन नंबर सुद्धा या दोघांना दिला होता. या दोघांनीही तिच्या आई-वडिलांना संपर्क साधला, तिच्या आईच्या सुपूर्त तिला केलं. त्यानंतर तिला तिच्या आईच्या हाती पोहोचवल्यानंतर, तिच्याकडे सोपवल्यानंतर त्यांनी त्या मुलीबरोबर एक फोटो काढला होता. हा फोटो 1:07 त्यांनी काढला. त्याचबरोबर हा फोटो जो आहे तो पोलिसांचा जो व्हॉट्सॲप ग्रुप होता त्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती त्यांनी हा फोटो पोस्ट केला होता 1 वाजून बरोबर 7 मिनिटांनी. आणि त्या मुलीला तिच्या आईकडे सुपूर्द करत हे दोघेही जण पुन्हा एकदा गस्तीसाठी बाहेर पडलेले होते. मागे जो आंबेडकर चौक दिसतोय, संविधान चौक दिसतोय, या चौकातून हे दोघे पास होत असताना मागच्या चौकात 1:29 एका CCTV कॅमेऱ्यामध्ये त्यांची गाडी सुद्धा कैद झाली. मात्र इथूनच पुढे आल्याच्या नंतर 1:36 या बोपोडी अंडरपास चौकामध्ये या दोघांचा दुर्दैवी अपघात झाला.
एका चिमुकलीला या दोघांनीही मदत केली, एका चिमुकलीला तिच्या आई वडिलांकडे सुपूर्त केलं आणि त्यानंतरच्या पुढच्या केवळ 28 ते 29 मिनिटांच्या आत हा दुर्दैवी अपघात झाला. अतिशय चांगलं काम त्यांनी केलं होतं, आपली सेवा बजावत होते. ती जी लहान मुलगी होती तिची त्यांनी मदत केली, तिच्या आई वडिलांनी त्यांचे आभार मानले होते. या मुलीला तिच्या आई वडिलांकडे सोपवल्याच्या नंतर हे दोघेजण गस्तीवरती निघाले होते. काही काळानंतर ते आपल्या घरी सुद्धा जाणार होते, मात्र इतकं चांगलं काम करून ते परतत होते आणि परतत असताना मात्र त्यांना मृत्यूने गाठलं. समाधान कोळी आणि संजोग शिंदे यांचा हा जो शेवटचा फोटो आहे 1 वाजून 7 मिनिटांचा, हा फोटो सुद्धा सध्या सगळीकडेच व्हायरल होताना पाहायला मिळतोय. अतिशय चांगलं काम या दोघांनी केलं होतं, मात्र त्यानंतर सुद्धा त्यांना मृत्यूने गाठलं. त्यामुळे सध्या संपूर्ण पुणे शहरामध्ये या गोष्टीची अतिशय हळहळ व्यक्त केली जाते. याच संदर्भातली माहिती पोलीस उपायुक्त विजयकुमार मगर यांनी दिली आहे.
जे अपघात झालेले आमचे बीट मार्शल आहेत, तर हे रात्रगस्तीच्या दरम्यान शिवाजीनगर बस स्टँड जे नवीन आपल्या इथे झालेले आहे त्या ठिकाणी गस्त करत असताना त्यांना एक 11 वर्षाची मुलगी तिथे मिळाली होती. त्यांनी रात्रगस्तीचे अधिकारी रुईकर यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केला, ती मुलगी ताब्यात घेतली आणि मुलीच्या आईच्या ताब्यात तिला दिलेलं आहे. अतिशय म्हणजे चांगलं त्यांनी ते काम केलं आणि थोड्याच वेळात त्यांना या ॲक्सिडेंटला ते फेस झालेलं आहे आणि त्यात त्यांचा ते मृत्यू झालेला आहे.
सध्या या प्रकरणातील आरोपी सिद्धार्थ केंगार हा पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याची मेडिकल सुद्धा आत्ताच झालेली आहे, त्याचे रिपोर्ट येणं बाकी आहे. त्याने मद्यप्राशन केलं होतं की नव्हतं या सगळ्याचाच तपास सध्या चालू आहे. मात्र हा जो आरोपी आहे तो स्वतः सुद्धा पेशाने ड्रायव्हर असल्याची माहिती मिळतेय. त्याचं 11वी पर्यंतचं शिक्षण झालेलं आहे. घरची परिस्थिती तशी बेताचीच आहे. आई वडील सुद्धा घरकाम करतात, वडील सुद्धा असंच कुठलं तरी काम करतात. म्हणजे अगदीच सर्वसामान्य कुटुंबातला हा आरोपी आहे जो दुसऱ्याची कार घेऊन बाहेर पडला होता, जो स्वतः ड्रायव्हर आहे. त्याचाच अर्थ असा नाहीये की त्याला गाडी चालवता येत नव्हती किंवा गाडीवरचा ताबा सुटला असं म्हणणं सुद्धा या केसमध्ये शक्य नाहीये, कारण जर तो पेशानेच ड्रायव्हर होता तर गाडी अतिशय चांगली चालवता त्याला येत होती. मात्र भरधाव वेगात ही गाडी होती. समोर पोलिसांची जी टू व्हीलर होती ती त्याला दिसली की दिसली नाही. नेमका हा अपघात कसा झाला याची चौकशी त्याच्याकडून सध्या चालू आहे. हा मुलगा पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याच्या चौकशीतून आणखीन काय काय समोर येतं हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर समाधान कोळी यांचा जो मृतदेह आहे तो जळगावला त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांच्या सुपूर्त करण्यात आलेला आहे. सध्या या प्रकरणामुळे पुणे पोलिसांवरती वाढत असलेले हल्ले, पुणे पोलिसांचे होत असलेले अपघात हा प्रश्न जो आहे तो गांभीर्याने चर्चेत आल्याचं पुन्हा एकदा दिसून येत आहे. जे पुणेकर पुणे पोलिसांच्या संरक्षणाखाली नेहमी असतात, त्याच पोलिसांना कुठेतरी आता संरक्षण देण्याची गरज निर्माण झाली आहे का? पुण्यातली ही जी वाढती अपघातांची मालिका आहे ती कधी संपणार हा एकच प्रश्न सध्या याच्या माध्यमातून पुन्हा एकदा उपस्थित होताना पाहायला मिळतोय. कारण काल पुण्यामध्ये दोन ठिकाणी पोलिसांचेच अपघात झाले. यामध्ये दोन पोलिसांना दुर्दैवीपणे आपला जीव गमवावा लागला. एक पोलीस जे आहेत याच प्रकरणातले संजोग शिंदे, जे आता सध्या गंभीर आहे त्यांची अवस्था, त्यामुळे पुन्हा एकदा पुणे पोलिसांवरती हे जे अपघातांचं संकट ओढवलेलं आहे ते संकट कसं रोखणार हा एक खूप मोठा प्रश्न पोलिसांपुढे उपस्थित झाला आहे. मात्र ही जी घटना आहे या घटनेमुळे संपूर्ण पुणे शहरात त्याचबरोबर पुणे पोलिसांमध्ये प्रचंड हळहळ व्यक्त केली जाते. कारण एका लहान मुलीला तिच्या आईकडे सुपूर्त करून, एका लहान मुलीची मदत करून परतत असताना घरी जायचे वेध लागलेले होते, मात्र घरापर्यंत पोहोचायच्या आधीच समाधान कोळी यांना मृत्यूने गाठलं. अतिशय दुर्दैवी ही घटना आहे आणि पुण्यात होणारे अपघात कसे रोखायचे हा प्रश्न या माध्यमातून पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.